आपल्या पुण्यात चांगले शाकाहारी रेस्टॉरंट्स कमीच आहेत, नाही का? पण आता no worries, presenting Puneri village. आपल्या पुण्यातल्या स्वामीनारायण मंदिरासमोरच. इथे तुम्हाला मिळेल शांत आणि प्रशस्त जागा, जेवणाची चव ती तर एकदम भारी. प्रत्येक घास तुम्हाला वाह म्हणायला लावेल. ताजे पदार्थ, उत्तम चव आणि पोटभर जेवण यांची गॅरंटी. घरातल्या सगळ्यांसोबत बाहेर जेवायला जायचंय तर मग पुणेरी व्हिलेज तुमच्यासाठीच आहे. काय मग, आजच या रेस्टॉरंटला भेट देताय ना?
नमस्कार, मी प्रज्ञा आणि तुम्ही पाहताय न्यूज अनकटच्या सकारात्मक बातम्या, जिथे प्रत्येक बातमीत आहे आशेचा किरण. शाळा महाविद्यालयात शिक्षण घेणाऱ्या लाखो विद्यार्थ्यांना आता एस टीचे पास हे थेट त्यांच्या शाळेत वितरित करण्यात येणार आहे. तशा सूचना परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी एस टी प्रशासनाला दिल्या आहेत. आता विद्यार्थ्यांना पाससाठी रांगेत ताट काढत उभे राहण्याची गरज नाही. त्यांच्या शाळा महाविद्यालयांनी पुरवलेल्या यादीनुसार एस टीच्या कर्मचाऱ्यांकडून त्या विद्यार्थ्यांना त्यांचे एस टी पास थेट शाळेत देण्यात येणार आहे. शिवराज्याभिषेक दिनानिमित्त आयोजित पालखी सोहळा काल सिंहगडावर थाटात साजरा झाला. तिथीनुसार श्री शिवराज्याभिषेक दिन आणि धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज जयंती साजरी करण्याकरिता सिंहगडावर शिवभक्तांचा जनसागर लोटला होता. जय भवानी जय शिवाजीचा जयघोष, पारंपरिक वाद्यांचा गजर आणि महाराजांची मूर्ती ठेवलेल्या पालखीवर भंडारा फुलांची उधळण करत शिवराज्याभिषेक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावर्षी पहिलीचा अभ्यासक्रम बदलला असून या बदललेल्या अभ्यासक्रमात बाल लैंगिक शोषणाबाबत जनजागृती करण्याच्या उद्देशानं एक हजार अठ्ठ्याण्णव हा चाइल्ड हेल्पलाईन नंबर शालेय पुस्तकात समाविष्ट करण्यात आलाय. पहिलीच्या सर्व पाठ्यपुस्तकात हा क्रमांक असून पाचवीपर्यंतच्या भाषा आणि गणित विषयातही हा क्रमांक समाविष्ट करण्यात आलाय. याबरोबरच विद्यार्थ्यांना बालवयापासून कौशल्य विकास शिक्षण आणि वाहतूक नियमाचे धडे गिरवता यावे यासाठी वाहतूक नियमांचाही यात समावेश करण्यात आलाय. भारतीय हवाई दलाला या महिन्याच्या अखेरीस स्वदेशी लढाऊ विमान तेजस मार्क वन ए मिळणार आहे. उड्डाण चाचण्यांची अंतिम प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर हे तेजस विमान हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेडच्या नाशिक येथील उत्पादन सुविधेमध्ये हवाई दलाच्या लढाऊ ताफ्यात दाखल होईल. ऑपरेशन सिंदूरच्या काही आठवड्यानंतर ते हवाई दलाच्या ताफ्यात येत असल्याने उत्सुकता वाढली आहे. नेक्स्ट जेन करिअर फेस्ट या उपक्रमाअंतर्गत कला आणि करिअर या विषयावरील प्रदर्शनी आणि मार्गदर्शन सत्रांचे पुण्यातील बालगंधर्व कला दालन येथे आयोजित करण्यात आलं आहे. भारती विद्यापीठ स्कूल ऑफ परफॉर्मिंग आर्ट्स आयोजित फिल्म इंडस्ट्री ग्लॅमर करिअर आणि बरंच काही या विषयावर ज्येष्ठ समीक्षक समर नखाते यांनी मार्गदर्शन केले. त्यांच्याशी लेखक, चित्रपट दिग्दर्शक प्रसाद नामजोशी यांनी संवाद साधलाय.
भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरणाने आधार मोफत अपडेट करण्याची अंतिम मुदत एक वर्षाने वाढवली आहे. आता नागरिक त्यांचं आधार कार्ड चौदा जून दोन हजार सव्वीसपर्यंत मोफत अपडेट करू शकणार असून त्यासाठी कोणतेही शुल्क आकारले जाणार नाही. त्यानंतर मात्र आधार अपडेट करण्यासाठी शुल्क भरावे लागेल. पूर्वी ही अंतिम मुदत चौदा जून दोन हजार पंचवीस होती. मंगळवार सतरा जूनपासून बीजिंग येथे सुरू होणाऱ्या पॅरा वर्ल्ड कपमध्ये नागपूरची युवा वेटलिफ्टर प्रतिमा बोंडे सहभागी होणार आहे. वेटलिफ्टिंग खेळात निवड झालेली प्रतिमा बोंडे महाराष्ट्राची एकमेव खेळाडू असून एका पायानं दिव्यांग असलेल्या प्रतिमाने अनेक राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्पर्धांमध्ये चमकदार कामगिरी केली आहे. बीजिंगला जाण्यापूर्वी वेटलिफ्टर प्रतिमा बोंडेने देशासाठी गोल्ड मेडल जिंकण्याचं स्वप्न असल्याचं सांगितलंय. महाराष्ट्र क्रिकेट संघटनेच्या वतीनं आयोजित अदानी महिला महाराष्ट्र प्रीमियर लीग स्पर्धेच्या थरारक अंतिम लढतीत पुणे वॉरियर्सनं विजेतेपद पटकावलंय. कर्णधार अनुजा पाटीलच्या अष्टपैलू खेळीच्या जोरावर पुणे वॉरियर्स संघानं सोलापूर स्मॅशर्स संघावर एका धावेनं थरारक विजय मिळवत आपले पहिले वहिले विजेतेपद संपादन केलंय. या विजयाबरोबरच पुणे वॉरियर्स संघानं आपली अपराजित राहण्याची मालिका कायम ठेवली आहे. या बातमीसह न्यूज अनकटच्या सकारात्मक बातम्यांमध्ये इथेच थांबूया. अशाच आशादायी बातम्यांसाठी पाहत रहा News Uncut.